शेतकरी एकजुटीचा, लाल बावटे की, लाल झंडे की. अरे आवाज दो, अरे आवाज दो.
अकोले तालुक्यातील राजुर या गावामध्ये अखिल भारतीय किसान सभा महाराष्ट्र यांच्या वतीनं आज दिनांक 19 ऑगस्टला हिरडा रास्तभाव जागृती लागवड सातबाऱ्यावर नोंदणी आणि वन जमीन पीक पाहणी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये आदिवासी भागातील शेतकरी, कष्टकरी आणि कामगारांना हिरड्याचे रोप वाटण्यात आले. हिरडा हे आदिवासी भागातील जनतेचे उदरनिर्वाहाचे साधन असल्यामुळे अधिक माहिती देण्यात आली आहे. या कार्यक्रमाला शेतकरी संघटनेचे राज्याचे सहसचिव, शेतकऱ्यांचे नेते कॉम्रेड डॉक्टर अजित नवले तसेच नामदेव भांगरे, एकनाथ मेंगाळ, जयराम कातोरे, महिला जनवादी संघटनेच्या अध्यक्षा निर्मला मांगे, अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या सचिव नंदा मसे आणि पंचक्रोशीतील आदिवासी बांधव उपस्थित होते.
या मेळाव्यामध्ये जे काही आदिवासी भागातले शेतकरी आहेत यांना रोजीरोटीचं उत्पन्नाचं साधन म्हणून या ठिकाणी हिरड्याच्या झाडाचं वाटप करण्यात आलेलं आहे. जी काही आमची पारंपरिक किसान सभा आहे, निराधार असेल, विधवा असेल, अपंग असेल, यांना सातत्याने त्यांच्या पेन्शनसाठी लढणारी किसान सभा आज या ठिकाणी हिरड्याच्या झाडाच्या रूपाने या शेतकऱ्यांसाठी काहीतरी 2 रुपयाचं उत्पन्न मिळावं याच्यासाठी आज या ठिकाणी मेळावा घेते. या ठिकाणी झाडाचं वितरण करण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी झाडं नेले त्यांनी ते चांगल्या पद्धतीने सांभाळावं आणि जी काही आपली भावी पिढी आहे त्याचा उद्धार करावा अशी विनंती मी या ठिकाणी या शेतकऱ्यांना करतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहमदनगर.